बातमी क्रिकेट विश्वातील. जो रूटने रचला इतिहास. इंग्लंड फलंदाज जो रूटने सचिन तेंडुलकरचा आणखी एक विश्वविक्रम मोडला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. या विक्रमासह त्याने एकाच सामन्यात तीन महान खेळाडूंना मागे टाकले. इंग्लंडने न्यूझीलंडविरुद्धच्या पहिल्या कसोटीच्या चौथ्या दिवशी आक्रमक शैलीत आठ विकेट्सने दणदणीत विजय नोंदवला. या सामन्यात इंग्लंडचा फलंदाज जो रूट शानदार खेळी साकारत महान भारतीय फलंदाज सचिन तेंडुलकरला मागे टाकत विश्वविक्रम केला आहे. जो रूट आता कसोटी क्रिकेटच्या चौथ्या डावात सर्वाधिक धावा करणारा जगातील पहिला फलंदाज ठरला आहे. त्याने न्यूझीलंडविरुद्ध क्राइस्टचर्चमध्ये पंधरा चेंडूत तेवीस धावांची तुफानी खेळी खेळली. या खेळीसह त्याने दक्षिण आफ्रिकेचा माजी कर्णधार ग्रॅम स्मिथ, त्याच्या संघाचा माजी कर्णधार ॲलिस्टर कुक आणि क्रिकेटचा देव म्हटल्या जाणाऱ्या सचिन तेंडुलकरला मागे टाकले आहे. क्राइस्टचर्च कसोटीपूर्वी चौथ्या डावातील त्याच्या कसोटी धावांची संख्या सोळाशे सात होती, जी या सामन्यानंतर सोळाशे तीस झाली आहे. या सामन्यात त्याने पाच धावा करताच ग्रॅम स्मिथ आणि ॲलिस्टर कुकला मागे टाकले. यानंतर एकोणीस धावा करताच तो कसोटी क्रिकेटच्या चौथ्या डावात सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरला. रूटने आतापर्यंत चौथ्या डावात सोळाशे तीस धावा केल्या आहेत. आतापर्यंत कसोटी क्रिकेटमध्ये चौथ्या डावात सर्वाधिक धावांची नोंद सचिन तेंडुलकरच्या नावावर होती. चौथ्या डावात त्याने सोळाशे पंचवीस धावा केल्या होत्या. मात्र कसोटी सामन्याच्या चौथ्या डावात जो रूटच्या धावांची संख्या आता सोळाशे तीस झाली आहे. त्याचवेळी ग्रॅम स्मिथ आणि कुक यांनी आपापल्या संघांसाठी प्रत्येकी सोळाशे अकरा आणि सोळाशे अकरा धावा केल्या आहेत, तर शिवनारायण चंद्रपॉलने पंधराशे ऐंशी धावा केल्या आहेत. तर आता रूटने सर्वांना मागे टाकत कसोटी क्रिकेटमध्ये चौथ्या डावात सर्वाधिक धावा करण्याची किमया केली आहे. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.